दोस्तों, आज की तारीख है 27 नवंबर और इस वीडियो में हम दो बोर पॉइंट देखेंगे जो ड्राई एरिया में हमने दिए हैं और 2024 के पांचों पॉइंट अपने स्टार्टिंग के हिट हो चुके हैं। जैसे पिछले वीडियो आपने देखी होंगी, जो भी मुलाकात होती है वो मराठी में होती है, इसलिए किसानों की भाषा आपको शायद ना समझ में आए, मगर समझाने की कोशिश करूंगा। ये दोनों किसानों के दो दो तीन तीन पॉइंट फेल थे। अभी दूसरा जो हाल ही में पॉइंट हुआ है 8 दिन पहले, तो वो पॉइंट जो है 8 दिन नहीं 3 दिन पहले हुआ है और वहाँ पे किसान ने अभी 6-7 दिन पहले ही दो बोर पॉइंट लिए थे जो पूरे ड्राई थे। पिछले साल भी दो पॉइंट लिए थे। ऐसे एरिया में मैंने दोनों किसानों को 3 से 2.5 इंच के पॉइंट निकाल के दिए और ऊपर वाले की कृपा से उन्हें पानी मिला। बहुत ड्राई एरिया है। किसान की भाषा आपको अगर समझ में आती है मराठी तो आप उसको सुन सकते हैं। मगर दोस्तों, मेरा इतना कहना है कि अपन कोशिश करेंगे तो ज़रूर सक्सेस होंगे और हो सकता है कभी कभी अनसक्सेस आ जाए, मतलब घबराना नहीं है। और मैं जो आपके लिए प्रयास कर रहा हूँ कि आप सीखे कैसे पानी जांचना है। मैं मेरे महाराष्ट्र के जो भी पॉइंट है वहाँ तक नहीं पहुँच पा रहा हूँ, तो आप तक भोपाल, इंदौर यहाँ पहुँचना मेरे लिए थोड़ा सा मुश्किल है। तो मैं आप तक पहुँचूँ या नहीं पहुँचूँ ये तो शायद बताना मुश्किल है, मगर आप खुद पानी चेक करें और ख़ुद का पानी, खुद का पॉइंट खुद ले, इसलिए कोशिश करें और ऊपर वाले पे भरोसा रखें। इतना ही इस वीडियो में बताने की कोशिश कर रहा हूँ। और दोनों वीडियो, और जब रात में मैंने पॉइंट दिया था अभी 5-6 दिन पहले, तो वो भी मुलाकात आपको इस वीडियो में देखने को मिलेगी। और एक किसान भाई ने मुलाकात डाली है, उसके लिए उनका thank you, धन्यवाद। चलिए पूरी वीडियो को देखते हैं और इसमें आपको जो नारियल किस तरह का होना चाहिए पानी खोजने के लिए, उसके लिए भी थोड़ी सी जानकारी दी है, तो वीडियो को लास्ट तक देखें। धन्यवाद।
जसं भाटा लगो असंच पाणी लगो. भाटा लगते पाणी लगो.
नमस्कार मित्रांनो, आज 18 नोव्हेंबर आहे आणि आपण लोंढरीमध्ये, जळगाव लोंढरी आहे ना, यांच्याकडे आलो होतो. तुमचं नाव सांगा दादा पहिले.
दीपक असरा चव्हाण.
तुमचं?
विठ्ठल चव्हाण.
दोस्तों, महाराष्ट्र में जलगांव, यहाँ पे मैंने पिछले साल पॉइंट दिया था ये भाई साहब को, तो उनको कितना पानी लगा है आपको?
2.5 इंच.
2-2.5 इंच. वहाँ पे दिग्गज का भी पॉइंट फेल था, मैं उसका नाम नहीं लूँगा क्या है वो, आपने किसी से कोई दुश्मनी नहीं है.
हाँ, नहीं नाम नहीं. हाँ.
अच्छा हुआ, वही बात है. मेरी रिक्वेस्ट है कि कोई भी पानी खोजता हो तो उसने दिलो जान से कोशिश करने को होना. सांगायचं तात्पर्य एवढंच की आपण पाणी शोधताना 100% आपला प्रयत्न करा. माझा कुठेही पॉईंट फेल नाही असं मी कधीच सांगितलेलं नाही. विहीर पॉईंट आत्तापर्यंत फेल नाही, परंतु बोरवेलमध्ये 450 पॉईंट जे मागच्या 3 वर्षामध्ये मी दिलेत त्यामध्ये 10-15 पॉईंट फेलसुद्धा आहेत. परंतु प्रयत्न करणं हे आपलं काम आहे आणि प्रयत्नांती परमेश्वर ज्याला म्हणतात त्याला नक्की यश मिळतं. तशाच पद्धतीने दादांना आज आपण जो काही पॉईंट दिला आहे त्याला एक 2 इंच ते 4 इंच या दरम्यान पाणी लागेल याची आपल्याला अपेक्षा आहे.
नमस्कार मित्रांनो, मी विठ्ठल चव्हाण, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. एक मुलाखत फक्त एवढ्यासाठी टाकायची आहे की दादांना जो दादा म्हणजे आपले पंजाब बचाटे दादा यांनी आम्हाला 22 मे 2023ला पॉईंट दिलेला होता उन्हाळ्यात, पण तो पॉईंट गाडी न मिळाल्यामुळे झाला नाही आणि तो आता 11 नोव्हेंबरला पॉईंट झाला आणि 2-2.5 इंची पाणी लागले. आणि हा आहे पॉईंट, काय मी तुम्हाला दिसते की नाही, हे पराठ्यामागे ते पॉईंट दाबलेला आहे आणि त्याच्यात पंप टाकलेला नाही म्हणून असंच मुलाखत टाकून दिलेली आहे. इथं पाणी लागणं म्हणजे अवघड आहे. अवघड म्हणजे इकडं भरपूर ड्राय भाग आहे. मी ह्या शेतात चांगले चांगले पानबुडे, एकदम सुपरस्टार पानबुडे आणलेले आहेत. त्याचा काही नाव सांगणार नाही, ते आपल्या नशिबाची गोष्ट आहे. पण दादा आले आणि त्यांनी इथं पाणी काढून दिलं, त्याच्यासाठी त्याचा आभार.
फक्त सांगायचे एवढं आहे की ते दादा आलते तेव्हा 1.5 ते 2 इंची पाणी लागेल म्हणून <clears throat> त्याने सांगलं होतं, पण आता सध्या तरी 2.5 ते 3 इंची पाणी त्याला लागले आहे आणि तेवढं पाणी माझ्या क्षेत्रासाठी पुरा क्षेत्र हिरवगार होईल एवढं पाणी आहे. दादाचं फक्त एवढं आहे की त्यांना काही पैसे गिसे पैशाची काही गरज नाही, फक्त त्याचा भाडा दिलं तेवढाच दादा <clears throat> भाडं दिलं तेवढाच काम होतं. दादाचं काही त्याचा पॉईंट शोधायचे पैसे काही मागत नाही. आणि दादाचा स्वभाव तो फार सुंदर आणि छान आहे. फक्त सांगायचं एवढं आहे की दादा जिथे बी जाता तिथं पाणी काढता, एवढी गोष्ट नक्की आहे. मग बाकीचे जे 100मधून 2-4 पॉईंट फेल बी जातात ते नशिबाची गोष्ट आहे, तेवढ्यात काही हे नाही. पण दादाचं <clears throat> कोणी बोला पण तेवढं एक काम करा, कमीत कमी 2,500 ते 3,000 रुपये जो भाडा पडतो तो भाडा तरी द्यायला हिचकू नका, कारण की ते घरून काही एवढे श्रीमंत नाही की घरून भाडे टाकून ते लोकांचे पॉईंट शोधतील, पण तेवढं काम करा. कारण की मागच्या वर्षी मी त्याचे भरपूर असे व्हिडिओ पाहिले आहे की त्यांनी नाराजगी दाखवलेली आहे व्हिडिओमध्ये. तेवढंच <clears throat> एवढंच सांगतो की फक्त भाड्याचे पैसे तरी टाका. आणि एवढा ड्राय भागात मला 2-2.5 ते 3 इंची पाणी काढून दिलं, तेवढं <clears throat> त्या गोष्टीसाठी मी दादाचा अभिनंदन करतो. कारण की ह्या इथं पाणी लागणं म्हणजे अवघड आहे, कारण की इथं प्यायलासुद्धा पाणी मिळत नाही, एवढं ड्राय भाग आहे. हे तुम्ही पाहू शकता, झाडं बी नाही, एवढी अवघड परिस्थिती आहे, तरीसुद्धा इथं दादांनी पाणी काढून दिलं, तेवढं त्याचं अभिनंदन. नमस्कार. आता मला काही एवढं सोशल मीडियावर काही बोलता येत नाही, कसं बोललं काय बोललं ते चुकी माफी असावी. नमस्कार.